नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जर पाहायला गेलं तर अत्यंत दुःखाचा दिवस या ठिकाणी मानला जातोय. आपण पाहतोय की रेणापूर तालुक्यातील पानगाव येथे चैत्य स्मारक येथे अभिवादन करण्यासाठी हजारो लाखोच्या संख्येनं भाविक या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. नेमकं कशा प्रकारचं या ठिकाणी अभिवादन केलं जातं आहे, आज कशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन केलं जात आहे, आपण काही प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय सांगाल की आज या चैत्यभूमीवर कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे, आज लाखो भाविक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतात. सर्वप्रथम नाव सांगा.
मी चंद्रचूड चव्हाण, पानगाव नागरिक आहे, बाजार समितीचा माजी सभापती.
पुढे
या ठिकाणी आज जे काही बरेचसे ज्यांना मुंबईला जाता येत नाही असे बरेचसे सर्व नागरिक इथं येतात. सर्व भीमसैनिक आमचे सर्व सहकारी मिळून आम्ही त्यांचं नियोजन व्यवस्थित करतो. आमचे ट्रस्टचे अध्यक्ष व्ही के आचार्यजी आहेत आणि संबंध आमच्या पानगावचे माजी उपसरपंच शिवाजीराव आचार्य व त्यांचे सर्व सहकारी. आम्ही येणाऱ्या म्हणजे कोणत्याच माणसाला त्रास होणार नाही याची सातत्यानं काळजी घेतो. पोलीस प्रशासन सज्ज आहे, महसूल विभाग सज्ज आहे आणि ग्रामपंचायत पानगावची म्हणजे जे काही सर्वांच्या वतीनं आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करू. आणि या महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय अमित भैयाजी देशमुख साहेब यांच्या पुढाकाराने हे सर्व इथं विकास झालेला आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा निश्चित त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली या भागाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपण पाहिलं की दीन दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आज लाखो समुदाय या ठिकाणी एकत्रित येतोय. आपण पाहतोय की पानगावच्या छोट्याशा गावामध्ये एवढं मोठं या ठिकाणी चैत्य स्मारक या ठिकाणी उभा केलेला आहे. आपल्यासोबत आचार्य आहेत, इथले अध्यक्ष ट्रस्टी जे आहेत. सर, काय सांगाल की प्रशासकीय यंत्रणा कशा प्रकारची या ठिकाणी राबवली जाते आज पानगावमध्ये?
मी V K Acharya, doctor Babasaheb Ambedkar Chaitya Smarak ट्रस्टचा संस्थापक अध्यक्ष आहे. या ठिकाणी यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी सर्व साजरा करतो आहेत. मुंबईनंतर नागपूर या पानगाव या ठिकाणी सर्व गर्दी वगैरे या ठिकाणी पाहायला मिळते. सर्व भीम अनुयायी या ठिकाणी आंध्रा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येतात आणि पब्लिक भरपूर येत असल्यामुळं शासनालासुद्धा त्याची व्यवस्था करावी लागते आणि त्यामुळं शासनसुद्धा चांगल्या पद्धतीने व्यवस्था या ठिकाणी करते. दोन वर्षापासून आमच्याकडे समता सैनिक, भारतीय बौद्ध महासभेचं समता सैनिक दल या ठिकाणी चोख अशी व्यवस्था करतात. पोलीस सर्व व्यवस्था करत आहेत सर्व, आणि त्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा हे सहकार्यातून हे चांगल्या पद्धतीनं ह्या छोट्याशा गावामध्ये या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थी आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात कुठेही नाहीत, बुद्धांच्या अस्थी आहेत. आणि बाबासाहेबांच्या अस्थी आणि बुद्धांच्या अस्थी म्हणजे गुरु शिष्यांच्या अस्थी या ठिकाणी आहेत. त्यामुळे या पानगावचं महत्त्व महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे आणि त्यामुळं सर्वच गावकरी मंडळी असेल, आंबेडकर प्रेमी असेल, ह्या सर्वांवर जिम्मेदारी येऊन ठेपलेली आहे की सर्वांनी या पद्धतीचं व्यवस्था करणं, सर्व काय बाबीचं या ठिकाणी करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतात आणि आमचं त्या पद्धतीनं गावसुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहे. पोलीस यंत्रणा चांगली सहकार्य, शासन चांगल्या पद्धतीचं सहकार्य करत आहे. त्यामुळं आज तागायत आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणची सोयी आणि सुविधा पूर्ण झालेल्या आहेत. आणि त्यामुळं आत्ताच आमचे चंद्रचूड कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती व सरपंच पूर्वी होते, या ठिकाणी उपसरपंच आहेत. या सर्वांनी आत्तापर्यंत बरीचशी काही या ठिकाणी सुविधा केलेल्या आहेत आणि त्यामुळं आम्हाला अडचण कुठलीही भासत नाही, कारण ते असल्यानंतर आमच्या सर्व प्रश्न सॉल्व्ह होतात.
आज या चैत्य स्मारकासाठी आपल्याला काय अपेक्षित आहे येणाऱ्या काळामध्ये, आणखीन काही प्रशासकीय यंत्रणा?
नाही, प्रशासकीय यंत्रणा माध्यम माध्यमातून आणि या ठिकाणी आमच्याकडे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी या चैत्य स्मारकाला तीर्थक्षेत्राचा क दर्जा मिळालेला आहे. मागं अमित भायाच्या माध्यमातून विभागीय दर्जा मिळालेला आहे आणि विभागीय दर्जा क दर्जा मिळाल्यानंतर या ठिकाणी आम्हाला किमान दहा बारा एकर जमीन या ठिकाणी अपुरी पडणार आहे. अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे, त्यांच्याकडे मागणीसुद्धा आहे आणि त्या लेवलची व्यवस्था इथं होईल.
आपण पाहिले की या ठिकाणी चैत्य स्मारकावर या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात. आपण पाहिलं की तहसीलदारांच्या उपस्थितीमध्ये, तहसीलदार मंजुषा मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी ध्वजारोहण झालं आहे आणि यापुढेही या ठिकाणी जी काही यंत्रणा राबवली जाते आहे, लातूर जिल्ह्यातील हे छोटंसं पानगाव या गावामध्ये आज पूर्णतः आणि आपण पाहतो की पंचक्रोशीतील सर्व अन्वयी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत आहेत. अतिशय सज्जपणे या ठिकाणी पोलीस प्रशासन काम करते असं सांगण्यात आलेलं आहे. विविध प्रकारच्या शिबिराचे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की पंचक्रोशीतील या सर्व अभिवा अभिवादन करण्या आलेल्या सर्व नागरिकांसाठी अतिशय सोयीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळते. बरोबर आपण पाहिलं की या ठिकाणी पंचक्रोशीतील बरेच नागरिक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतात. आपल्यासोबत काही अन्वयी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अडुसष्ट वर्ष झालेत तरीसुद्धा आपण या ठिकाणी जे आपल्या भावना आहेत, आज आपल्या काय भावना आहेत या चैत्य स्मारकावर आपण अभिवादन करण्यासाठी आलात?
मला असं वाटतं आहे की आपण सहा डिसेंबर हा दिवस अतिशय दुःखाचा आहे आपल्यासाठी, की ज्यांनी आपलं उभं आयुष्य या समाजासाठी घातलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महापरिनिर्वाण दिन आहे. आणि या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आम्ही इथं एकोणीसशे पंच्याऐंशीपासून काम करतो, परंतु शोकांतिका ही आहे की या ठिकाणचे काही बांधव लोकांची आर्थिक लूट करत आहेत, जे की गेल्या वर्षी आम्ही पाहिले की अगदी पेट्याच्या पेट्या भरून पैसे जमा केले आणि त्याचं काही घेणं देणं नाही. वास्तविक पाहता बाहेरून बरीच मदत होते आणि ती त्या मदतीतून इथलं सगळं काही काम केलं जातं, परंतु इथे काही जी आर्थिक लूट व्हायली, जे की समाज बांधव येथे म्हणजे अगदी भोळ्या भाबडीने येत असतात आणि ते बांधव या ठिकाणी आपल्या कमाईतला, जे बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्या कमी कमाईतला विसावा हिस्सा ही समाजकार्यासाठी द्या, परंतु ते समाजकार्य आपल्या खिशात घातलं जात आहे सर. याचा आम्हाला तीव्र आमच्याकडून विरोध आहे. त्या मा तुमच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, सर्व या ठिकाणी जे भीमसैनिक उपस्थित असतात त्यांना जाहीर आव्हान आहे, आपल्याला या ठिकाणी जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारकचे अधिकृत जी की समाज कल्याणकडे रीतसर नोंदणी आहे, त्यांचे पावती बुक आहेत, तिथं आपण देणगी द्यावा. एवढ्या दिवसाने त्याच ठिकाणी देणगी दिला जातोय. या तुमच्या माध्यमातून इथं येणाऱ्या सर्व भीमान्याला मला एवढीच विनंती करायची.
आपण पाहिले की दीनदलितांसाठी आपलं पूर्ण आयुष्य घालवलं, त्यांच्या चैत्यभूमीवर या ठिकाणी आपण पाहतो की या अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी या लूटमार होत आहेत. आपण पाहतो की अशा ठिकाणी लूटमार होण्यापासून थांबवावं असं या ठिकाणी आव्हान केलेलं आहे.